MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पाटणबोरी येथे कब्रस्तानमध्ये विविध कामासंदर्भात श्रीमती खासदार प्रतिभाताई धानोरकरला मुस्लिम समाजातर्फे दिले निवेदन. कवडा तालुक्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेली पाटणबोरी येथील मुस्लिम कब्रस्तानला सुरक्षा भिंत नसल्याने कब्रस्तानची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे येथील कब्रस्तानला संरक्षण भिंत उभारण्याची मागणी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी खासदार प्रतिभा धानोरकर यांना केली आहे. कब्रस्तानला येथील संरक्षण भिंत नसल्याने मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. नाल्याचे पाणी कब्रस्तानमध्ये जात असल्याने पावसाळ्यात संपूर्ण कब्रस्तानमध्ये पाणी साचले असते. मुस्लिम कब्रस्तानला सुरक्षा भिंतीची आवश्यकता आहे. अनेक वर्षापासून आमदार, खासदार, ग्रामपंचायतीकडे याकरिता निधीची मागणी करण्यात आली, परंतु अद्यापही लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष केंद्रित केले नाही. परिणामी सदर विषय अजूनही कायम आहे. त्यामुळे येथील कब्रस्तानला संरक्षण भिंत उभारण्याची मागणी वणी येथे जाऊन सामाजिक कार्यकर्ते, माजी ग्रामपंचायत सदस्य अक्रम गोरी, मोबिन तिघाले, सय्यद गणी यांच्यासह अनेकांनी खासदार प्रतिभा धानोरकर यांना निवेदनातून मागणी केली. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.